हॉटेल व्यावसायिकावर जमावाने केला तलवार, कोयत्याने हल्ला. गणेश विसर्जन मिरवणुकीत झालेल्या वादातून घडला प्रकार. गावात गणेश विसर्जन मिरवणुकीत दोन गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांमध्ये डीजे मागे पुढे घेण्यावरून झालेल्या वादानंतर एका मंडळाच्या चौदा ते पंधरा जणांच्या जमावाने दुसऱ्या मंडळातील वाद घालणाऱ्या तरुणाला हॉटेलमध्ये लपवून ठेवल्याच्या संशयावरून हॉटेल व्यावसायिकावर तलवार, कोयत्याने वार करत त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील बाबुर्डीबेंद येथे गुरुवार दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी रात्री घडली. या हल्ल्यात हॉटेल व्यावसायिक मनोज उर्फ दत्तात्रय बाजीराव चोबे, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार बाबुर्डीबेंद, तालुका नगर हे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांच्या उजव्या हाताचा अंगठा तुटला असून नगरमधील खाजगी दवाखान्यात उपचार घेत असताना दिलेल्या जबाबावरून पोलिसांनी दीपक साळवे, राम साळवे, लखन साळवे, साहेबराव कोंडाजी साळवे, शिवाजी गबाजी साळवे, शिवराज अशोक इंगळे राहणार बाबुर्डीबेंद, तालुका नगर, किरण कांबळे, प्रवीण कांबळे राहणार अरणगाव, तालुका नगर व त्यांच्यासोबत अरणगावचे सात ते आठ अनोळखी इसमांविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, तीन, एकशे नव्वद, आर्म ॲक्ट चार ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर यातील साहेबराव कोंडाजी साळवे, शिवाजी गबाजी साळवे, शिवराज अशोक इंगळे या तीन आरोपींना पोलिसांनी शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारास अटक केली. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, उपनिरीक्षक जयेश गांगुर्डे हे पोलीस पथकासह घटनास्थळी दाखल झाले. तर त्यांनी उपचार घेत असलेल्या जखमीची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. त्यानंतर आरोपींना पकडण्यासाठी मोहीम राबवत पहाटे चार वाजेपर्यंत तीन आरोपींना ताब्यात घेतले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.